नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. सध्या आलेलो आहेत आम्ही कॉलेजमध्ये. इथं मयूर शेठ बसलेले बघू शकता तुम्ही बाजूला. तर मित्रांनो, विषय असा होता की आज आहे टॅलीचं लेक्चर. टॅलीचं लेक्चरला पोरं इतके आज आलेले आहेत ना, म्हणजे पोरांना काय दोन क्रेडिटसाठी पोरं आलेले आहेत फक्त मित्रांनो. बाकी काय कॉलेजला कोणी सिरियस घेत नाही, यायचा प्रयत्न करत नाही. मयूर दल्ले साहेब पण आपले लय दिवसांनी येते दिसत आहेत कॉलेजमध्ये. मस्त बॅचवर बसलेले आहेत, बघू शकता एकदम चेहरा बिरा. बाजूला माने पण बसलेला आहे, टाईट शर्ट बिर्ट घालून आलेला आहे, हिरवा शर्ट. आणि इथं पप्पू शर्ट फोटो बिटो काढतोय कशाला तरी मोबाईल घेऊन. पण जाऊ द्या, तो विषय वेगळा राहिला. विषय असा आहे की आज आहे टॅलीचं लेक्चर.
ए फोटो खतरनाक येतोय तिकडे घे.
टॅलीचं लेक्चर झाल्यावर पोरं आता अटेंडन्स शीट घेणार, त्याच्यावर अटेंडन्स करणार आणि पळून जाणार.
एक मिनिट घे इकडे.
आता पोरं राहणार फक्त दहा बारा पोरं अटेंडन्स झाल्यावर.
ए भाऊ, याला काय झालं?
तुम्हाला एकदा पोरांची झलक दाखवतो किती पोरं आले, नाही तर घंटा पोरं येत नाही मित्रांनो कॉलेजला, काहीच नाही.
काय धरून आणलाय? यासाठी आणलाय का अवे
कसं आहे पोरांना काहीतरी असलं कॉलेजला काही कार्यक्रम बिरेक्रम असले काही
तुझ्यामुळे सहन करावं लागत आहे. काय धरून आणलाय याला?
फोटो लय खतरनाक येतो.
क्रेडिटचे कोर्स बिर्स तरच पोरं येत असतात, नाही तर काय फायदा नाही पोरांचा येऊन, असं पोरांना
ट्वेंटी फाईव्ह मध्ये याच्यापेक्षा बाहेर येत असं ना.
काय आहे?
वाटतं. तसं जाऊ दे आता काय, तुम्हाला एकदा पोरं पण दाखवतो कसे येतात.
तोही शब्द सांग त्याला. आम्ही
तर मित्रांनो पाहू शकता इथं गर्दी जमलेली आहे अख्ख्या पोरांची आपल्या.
फक्त हा ट्वेंटी फाईव्ह प्रो नाही, येऊ कुठं प्रो आहे, येऊ फक्त ट्वेंटी फोर आहे.
इथं नाही का फुल गर्दी आहे मित्रांनो, मुली पण बघू शकतात बाजूला. इथं पोरं बिरं आलेले आहेत, हॉस्टेलची गँग पण आलेली आहे सगळी.
अरे ट्वेंटी फोर आहे वाले.
इथं कार्तिकची इथं एंट्री झालेली आहे black and white T shirt मध्ये.
इकडे बघ ना काय म्हणतोय ह्यो.
इथं आशिष पण आलेला आहे, धिंगाणा करतोय. इथं अभिषेक उबाळे ऑन the fire आहे मित्रांनो. कार्तिक बसलेला आहे, लय दिवसाने आलेला आहे कार्तिक. इथं कटिंग बिटिंग करतो कार्तिक आपली.
सनी कार्तिक म्हणते सनी.
इथं बसलेला आहे आशिष भाऊ, त्याच्या बाजूला एक दत्त फोनवर बोलतोय, लॅपटॉपवर काहीतरी काम करतोय. लॅपटॉपवर काय काम करतोय एकदा बघू. तो बनवतोय बुक रिव्ह्यू. कोणती बुक आहे दत्ता? चॅट जीपीटी वर बुक रिव्ह्यू करतोय इथं दत्ता, फोनवर पण बोलतोय मस्त पैकी. आणि इथं विषय असं आहे की इथं अख्खी गर्दी जमलेली आहे मित्रांनो. गर्दी हीच कारण आहे की टॅलीचं लेक्चर, बाकी काय अटेंडन्स झाल्यावर पळून जाणार आहेत पोरं. इथं अजिंक्य पण कोणासोबत तरी फोनवर बोलतोय. इथं अभिषेक पण आहे मस्तपैकी फोटो बिटो काढतोय.
नाही घ्यायचं राव आपल्याला ते जुनं आहे की काय कोणाकडं
कॅमेरा क्वालिटी थोडी खराब आहे. इथं आपलं मॉडेल आहे, मॉडेलचं नाव आपलं प्रतीक वायकर आहे, नाही प्रतीक निवडुंगे.
वय रे
आणि इथं माने माने गणेश विठ्ठल इथं बसलेला आहे, धिंगाणा करतोय.
निवडून घे.
मोबाईल मध्ये काहीतरी ट्रेडिंग बिडिंग करतोय, पैसा छापतो नुसता कलर ट्रेडिंगच्या नावावर, पण काहीच नाही, घंटा काही होत नाही, नुसतं लॉसमध्ये. मयूर शेठ मोबाईल बघत असाल बघू शकतात.
हा मोबाईल घ्यायचा आहे मला.
मयूर म्हणतोय मोबाईल घ्यायचा आहे, मग एखादा मोबाईल सजेस्ट करा मध्ये आणि सरप्राईज करा आपल्या युट्यूब चॅनलला. <laughs> युट्यूब चॅनल नक्की सरप्राईज करा. नो विषय असा आहे की मॅडम म्हणलेले आहेत की जे इथं बसलेले त्यांचीच अटेंडन्स घ्यायची जाईल, जे लेक्चरला आले नाही टॅलीच्या त्यांची काही घंटा अटेंडन्स भेटणार नाही.
कॅमेरा क्वालिटीसाठी येऊ घ्यायचं
त्याच्यामुळं निम्मे पोरं, थोडेफार पोरं पळून गेलेले आहेत. पण इथं मयूर शेठचा विषय वेगळाच निघालेला आहे की त्याला मोबाईल घ्यायचा आहे नवीन सॅमसंग एस ट्वेंटी फोर का ट्वेंटी फाय काहीतरी, पण त्याचं काही बजेट नाही आहे. पण त्याचा मित्र का दुबईला जाणार आहे मोबाईल घ्यायला आणि घेऊन येणार आहे त्याच्यासाठी मोबाईल मस्तपैकी. तो विचार करतोय की काय करावा, घ्यावा का नाही घ्यावा, पण जाऊ दे, आता बघूया.
याच्यावर कर ना.
आपण आता आलेलो आहेत खाली. टॅलीचं लेक्चर जाऊन झाले आणि अटेंडन्स देऊन पोर आलेले आहेत खाली. इथं आपली हॉस्टेलची गँग बघू शकता, इथं ऋषी बघू शकता, अनिकेत बघू शकता, अनिकेत भाऊ बघू शकता, इथं करण पण बघू शकता.
बाबू.
करण टोपी बी घालून आलेला आहे मस्त. टोपीच्या टोपी के नीचे क्या है, टोपी के नीचे क्या है भाई, क्या बात. आणि इथं विराज ढाकणे पण बघू शकता, मस्तपैकी शर्ट बिर्ट घालून आले एकदम टाईट.
बिगर कपडे.
इथं किरण तुपे पण आलेले आहे, गुलाबी शर्ट एकदम घाले घालून मस्तपैकी, लाली लाल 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 लाल. तर आता दौरा असा आहे की आपल्याला जायचं आहे लायब्ररीमध्ये पुस्तकं सबमिट करायला. बघू काय होतंय लायब्ररीत जाऊन. चांगल्या बोले कू काय बोलना चाहते हो आप? पप्पू शेट आता खूप बोलत होते, पण व्हिडिओ रेकॉर्डिंग सुरू केल्यावर व्हिडिओ रेकॉर्डिंग सुरू केल्यावर गप झाले.
लगेच चालू करतो मी ब्लॉग.
पोरांची रे गंमत जम्मत चालू आहे मित्रांनो, बघू शकता.
चालू होतो.
चल बंद केला, हा बंद केला. ठाईट होई ठाईट होई करतोय पप्पू शेट काहीतरी. बोला ना राव तुम्ही, तुम्ही बोलल्यावर आमचं काहीतरी व्हिडिओला व्ह्यूज व्ह्यूज येते.
मित्र मित्र अशी करते मग कसं व्हायचं?
अय चला.
आयला असं क- असं ऍक्शन करून हे व्हिडिओची चांगली व्ह्यूज वाढणार आहेत आपली ऍक्शन करून असल्या. ही क्लिप व्हिडिओ मध्ये येणार म्हणजे नक्की येणार. इथं दल्ले पण बघू शकता आपले मयूर शेठ दल्ले एकदम खंबेचे खंबे आहेत. माझे मोबाईल माझ्या मोबाईलचा कॅमेरा कमी पडतोय त्यांची रेकॉर्डिंग करायला. तर मित्रांनो गेलतो तर आम्ही लायब्ररीमध्ये पुस्तकं सबमिट बिमिट करायला मस्तपैकी.
गुलाबी बघ ना, गुलाबी बघ ना. थांब ना, लावड्या, गुलाबी बघ, गुलाबी बघ ना, गुलाबी बघ.
अभि म्हणतोय गुलाबी बघ, गुलाबी गुलाबीमध्ये काय बघायचंय काय कळा ना मला.
अरे गुलाबी म्हणजे मला शर्ट.
पुस्तक गुलाब बघ, गुलाबाचे फुलं होते इथं मस्तपैकी, ते बघितले. पुस्तक बिस्तक सबमिट बिमिट करून आलो तर आम्ही मित्रांनो. आता जायचं आहे आम्हाला सर्जेपुरामध्ये. सर्जेपुरामध्ये गाडी बघायची आपल्याला एखादी सेकंड हँड असली तुमच्याकडे विकायला तर नक्की सांगा, आपल्याला घ्यायची आहे. बघू, असं काही प्लॅन नाही, असंच बाता मारतोय मी, बघूयात काय होतंय काय नाही. तर मित्रांनो आपण आलेलो आहेत आता हॉस्टेलमध्ये, आपल्या समाज कल्याणच्या हॉस्टेलमध्ये. येऊन काय आता कॉलेजमध्ये मस्त मजा मस्ती केली, थोडं लायब्ररीमध्ये तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पुस्तकं सबमिशन केले.
घेतलेले पुस्तकं रिव्ह्यू करण्यासाठी. रिव्ह्यूची आम्हाला पी डी एफ बनवायची होती. रिव्ह्यूची पी डी एफ बनवून आम्ही पुस्तकं वापस सबमिट केलेले आहेत. रूमवर येऊन एकच काम आहे आता, काय कपडे बिपडे धुवायचे. इथं पाहू शकता तुम्ही कपडे भिजू घातलेले आहेत. दोन बादलीभर कपडे निघाले. कसं आहे, मी एकत्रच कपडे धुतो असं सगळे, म्हणजे त्रास नसतो महिनाभर. <laughs> मुलांच्या मुलांची अशीच परिस्थिती परिस्थिती असते मित्रांनो रूमवरच्या. कसं आहे, त्यांना त्यांचंच काम करावं लागतं, त्यांना त्यांचंच बघावं लागतं, विचारणारं कोणीच नसतं. पण मजाही तितकीच येते. रूममेट्स असतात, हॉस्टेलचे मित्र असतात, सगळे असतात गप्पा गोष्टी करायला, मजा धिंगाणा करायला. पण बाहेर राहिल्यावर मुलांना कळतं की कसं राहायचं कसं नाही. त्यामुळे एक आपल्याला जाणीव पण असते. आणि रूमवर राहणे राहणाऱ्या विद्यार्थ्यांनी जाणीव ठेवायची, आपण खर्च पाणी करतो बाहेर. म्हणजे आम्हाला इथं वसतिगृह, आमचं समाज कल्याणचं वसतिगृह फ्री आहे आम्हाला. पण दुसऱ्या विद्यार्थ्यांनीसुद्धा, आम्ही पण जाणीव ठेवतो तसं दुसऱ्या विद्यार्थ्यांनी पण जाणीव ठेवावी अशी माझी विनंती तुम्हाला. कसं आहे, आपल्याला आपले आईवडील इतक्या लांब पाठवतात आपल्या आपल्याला शिक्षणासाठी, आपण त्यांना काहीतरी करून दाखवलं पाहिजे, हीच त्यांची इच्छा असती आपल्याला बाहेर पाठवणार. तसं विद्यार्थी करतात, काही काही असतात मोजके, पण बाकीचे असतात करणारेच असतात. त्याच्यासाठी तुम्हाला पण बेस्ट ऑफ लक. आणि बस मग आता कपडे बिपडे धुतो मस्तपैकी, मग थोडंफार लिखाणकाम करतो. कॉलेजमध्ये सबमिशन आहे असाइनमेंटचं, त्याच्यामुळं ते लिखाणकाम करणे गरजेचं आहे. मॅडमनी आम्हाला मागितलेलं आहे लवकरच लिहून, त्याच्यामुळं नाही तर मॅडम आम्हाला मार्क नाही देणार. <laughs> बरोबर आहे का नाही? केलं करणं गरजेचं आहे. बाकी काय नाही, आता दोन मिनटं झालेले आहेत, भरपूर बोललेलो आहे. आणि काय नाही, बस मग मामाचं एकदा एक क्लिप टाकतो पुढं, बघून घ्या. मामाला म्हणलो होतो सबस्क्राईब करा असं म्हणा थोडंफार व्हिडिओमध्ये, पण मामाला काही बोलता नाही आलं. मामा तसं बिना जेव्हा शूट नव्हतो करत तेव्हा एकदम भारी बोलत होते, पण जाऊ दे आता बघा एकदा कसं आहे. आमच्या कॉलेजचे मामा आहेत, एक सिक्युरिटी मामा दाखवलेत आणि आमच्या डिपार्टमेंटचे एक मामा दाखवलेत, शेख मामा. त्यांनी असं असं काहीतरी रिॲक्शन दिलेलं आहे, बघा बघा तुम्ही आता काय. ओके चला मग भेटूया. शकता आमचे डिपार्टमेंटचे मामा बोला, लाईक करा, लाईक करा म्हणा ना मामा, सबस्क्राईब करा म्हणा, सबस्क्राईब करा म्हणा की सबस्क्राईब पण करा आणि फॉलो पण करा. पोरं बघू शकतात. मामा तुम्ही पण बोला, लाईक करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा मामा म्हणा. हा सबस्क्राईब सबस्क्राईब. टाळ्या झाल्या पाहिजे मित्रांनो इथं.